पुण्यातील भिडेवाडा जमीनदोस्त, लवकरच राष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारणार. मुलींची देशातील पहिली शाळा पुण्यातल्या ज्या भिडेवाड्यात सुरू झाली होती, तो वाडा आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने महानगरपालिकेने जमीनदोस्त केलाय. गेल्याच महिन्यात सर्व भाडेकरूंची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली होती आणि भिडेवाडा पालिकेला ताब्यात देण्याचा निर्णय दिला. त्यानुसार मध्यरात्री पोलीस बंदोबस्तात पुणे मनपाने ऐतिहासिक भिडेवाड्याचा ताबा घेतलाय. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही मोहीम रातोरात फत्ते केली गेली. आता या जागी राष्ट्रीय दर्जाचं स्मारक लवकरच उभारलं जाणार.
अशी आहे की ज्यावेळी याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश झाला होता आणि जवळपास एक महिना झाला होता. एक महिन्यानंतर ते ताबा जे आहे पीसफुल वेने नाही मिळाला, तर ते जे लँड ॲक्विजिशन डिपार्टमेंट आहे त्यांनी आमच्याकडे हे एक पत्र दिला की अशा अशा प्रकारे जे ताबा आहे ते स्वतःहून ना दिल्याने ज्यांच्याकडे ताबा होता, आता पोलिसाच्या मार्फत ताबा मिळावे त्यांना, अशा प्रकारच्या त्याच्याकडून पत्र प्राप्त झाला होता आणि त्या पत्रान्वये पुढची कारवाई जी आहे.